राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीने अवैध देशी दारू साठ्यावर व विदेशी मद्य वाहतुकीवर कारवाई करण्यात आली आहे.
राज्य उत्पादन शुल्क विभाग सोलापूर यांनी सोलापूर शहर आणि जिल्हा परिसरात केलेल्या अवैध हातभट्टी निर्मिती केंद्रावर, मद्य विक्री वाहतुकीवर, अवैध धाब्यांवर आणि अवैध बनावट विदेशी मद्य निर्मिती केंद्रांवर केलेल्या धडक कारवाईत एकूण 66,05,097 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दरम्यान दिनांक 8/7/2025 आणि 23/7/2025 रोजी निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क माळशिरस यांच्या कार्यालयानं अकलूज तालुका माळशिरस व मौजे चोभे पिंपरी तालुका माढा जिल्हा सोलापूर इथं बनावट मद्य निर्मितीच्या कारखान्यावर धाड टाकून 30 बॅरल स्पिरिट गोवा राज्य निर्मित 153 बॅरल लिटर विदेशी मद्य, 89 बॅरल लिटर बनावट विदेशी मद्य, विदेशी मद्याची 1300 बनावट लेबल, 1500 बुच रिकाम्या बाटल्या तसंच बाटल्या सील करण्याचे 2 सीलिंग मशीन आणि एकूण 2 दुचाकी वाहनासह एकूण रुपये 4,04,310 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून 3 आरोपींवर कारवाई करण्यात आली. याचबरोबर निरीक्षक कुर्डवाडी विभाग यांच्या पथकानं एक इंटिगा वाहनासह 18 बॅरल लिटर गोवा राज्य निर्मित विदेशी मद्यासह एकूण रुपये 7,02,880 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. दरम्यान याच कालावधीत अवैध मद्य विक्री करणाऱ्या मद्य पिण्यास परवानगी देणारे हॉटेल अप्पाश्री ढाबा होटगी तालुका दक्षिण सोलापूर आणि हॉटेल याराना ढाबा तालुका उत्तर सोलापूर या ढाब्यावर गुन्हे नोंदवण्यात आले असून एकूण 18 जणांवर कारवाई करण्यात आली आहे. दिनांक 1/7/2025 ते 24/7/2025 या कालावधीत एकूण 192 गुन्हे नोंद करून 170 जणांवर कारवाई करून राज्य उत्पादन शुल्क विभाग सोलापूर यांनी केलेल्या धडक कारवाईत 57,755 लिटर रसायन, 3,894 लिटर हातभट्टी दारू, 520 बॅरल लिटर देशी मद्य, 169 विदेशी मद्य, 128 लिटर बियर, 798 लिटर ताडी तसंच 16 वाहनांसह एकूण 66,05,097 रुपयांचा प्रोव्हिजनल गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई RM Chaure, JN Patil, AV Ghatge, Rakesh Pawar, Pankaj Kumbhar, Sachin Bhawad तसंच दुय्यम निरीक्षक SD Kamble, Nagare, Sukhdev Sid, Sachin Shinde, Kadam, Kudale, Nevase, Bhumkar, सहाय्यक दुय्यम निरीक्षक मुकेश चव्हाण, मोहन जाधव, संजय चव्हाण, अण्णा करसे, नंदकुमार वेळापुरे, अशोक माळी, चेतन वनगुंटी, देविदास चौधरी, योगेश पाटील, अनिल पांढरे, विनय काळे, महिला जवान शिवानी मुढे, दीपाली सलगर, दीपक वाघमारे, मारुती जडगे यांनी पार पाडली.